नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत अभिषेक विचारे, जलसा टीमचे अष्टपैलू असे खेळाडू. यांच्याकडून आपण जाणून घेऊया की एस पी एल पर्व आठचा की त्यांचा अनुभव आतापर्यंत काय राहिला आहे. म्हणजे आठमध्ये ते पदार्पण करत आहोत आणि सात यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहेत आपल्या. सर, तुमचा अनुभव जरा शेअर करा.
एस पी एल मी बरेच वर्ष खेळतोय आणि खेळत आलो आहे. अ, आयोजन खूप सुंदर असतं. स्थानिक लो स्थानिक प्लेयर्सला, खेळाडूंना ते लोक जास्त प्रोत्साहन देतात खेळायला आणि त्यांच्यामधून एखादा प्लेअर वरती येतो, त्यामुळे चांगली स्पर्धा होते.
ओके, नक्कीच. अं, याचं पूर्ण श्रेय अं, अक्षय चिंदरकर आणि त्यांच्या पूर्ण कमिटीला जात आहे. सर, मला फक्त तुम्हाला हे विचारायचं आहे की सात पर्व झाले, सातव्या पर्वामध्ये निसर्गाने आपल्याला थोडीशी साथ दिली नाही. निसर्ग आहे, कधीही बदलू शकतो. पाऊस पडला आणि त्याच्यानंतर बक्षिसाची जी अं, विजेत्याची जी घोषणा झाली त्याविषयी काय नक्की असं घडलं, मला तो एक साधारण थोडक्यामध्ये तुम्ही सांगितलं आमच्या श्रोत्यांना तर फार आवडेल.
ॲक्च्युली तो ती सिच्युएशन एस पी एल कमिटीने खूप चांगल्या रीते हाताळली. अ, जी रक्कम त्यांनी ॲज अ प्राईज मनी म्हणून डिसाईड केली होती, त्याच्यापेक्षा वाढीव रक्कम देऊन त्यांनी ती आणि सगळ्या टीमनी ऑफकोर्स समंजसपणा दाखवला आणि ती सिच्युएशन हँडल केली.
वा, ग्रेट. यासाठी नक्कीच अक्षय चिंदरकर आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी मनापासून त्यांना आभार, कारण ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे. एखादी गोष्ट प्राईज आपण देतो, घोषित करतो आणि त्यानंतर ही आपण त्याच्यात वाढीव रक्कम देतो, ही अतिशय महत्वाची अशी गोष्ट आहे. अक्षय चिंदरकर आणि तुमच्या कमिटीचं मनापासून या गोष्टीसाठी आभार. अ, अभिषेक विचारे सर यांची टीम पर्व सहाचे विनर राहिलेले आहेत. त्या अगोदर ते सेमीमध्ये पण आलेले आहेत. तर सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की या पर्व एटसाठी जिंकण्यासाठी तुमची अशी नक्की यशस्वी तयारी काय असेल?
अ, अशी ॲज सच काय प्लॅनिंग केली नाही आहे. फक्त एवढं सांगेन की जे स्थानिक खेळाडू आहे त्यांचा सपोर्ट मिळाला आणि आपल्या बेसिक गोष्टीवरती त्यांनी व्यवस्थित काम केलं तर पर्व चांगलं जाईल.
ओके, नक्की. Thank you sir. या पर्वासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.